नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्याची राजधानी असलेल्या ओरोस येथील श्री देव रवळनाथ मंदिरात. मी स्वतः ओरोस गावचा रहिवासी असल्याने हे आमचे ग्रामदैवत आहे. भाविकांचं श्रद्धास्थान असलेले हे मंदिर ओरोस गावच्या मध्यस्थानी तसेच मुंबई गोवा हायवेच्या नजीकच आहे. गावाचे रक्षण करणारा व संकटातून सोडवणारा देव म्हणून रवळनाथाची पूजा केली जाते. चला तर मग माझ्यासोबत या आणि अनुभव घेऊया या पवित्र देवस्थानाचा. कोकण व गोवा परिसरात ravalnath देवाची अनेक मंदिरे आढळतात. श्रीदेव रवळनाथाला ग्रामदैवत व क्षेत्रपाल देव मानले जातात. लोकांचा विश्वास आहे की ते गावाला आपत्ती, रोगराई, जादूटोणा व संकटांपासून वाचवतात. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करताच मन प्रसन्न झाले. पाषाणात कोरलेली बहुशस्त्रधारी श्रीदेव रवळनाथाची मूर्ती तुम्ही येथे पाहू शकता. मंदिराच्या गर्भगृहात श्री रवळनाथाची तेजस्वी मूर्ती विराजमान आहे. या मूर्तीकडे पाहिल्यावरच मनात एक वेगळी ऊर्जा आणि शांतीचा अनुभव येतो. मंदिराची रचना कोकणच्या पारंपरिक वास्तुशैलीचा उत्तम नमुना आहे. श्री रवळनाथाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे इथली कौल लावण्याची किंवा गाऱ्हाणं घालण्याची परंपरा. ही परंपरा म्हणजे देव आणि भक्त यांच्यातील अतूट नात्याचा पुरावा आहे. मंदिराची रचना कोकणच्या पारंपरिक वास्तुशैलीचा उत्तम नमुना आहे. कौलारू छप्पर, भव्य सभामंडप, दगडी बांधकाम आणि मंदिराच्या आवारात उभी असलेली उंच दीपमाळ पाहिल्यावर मन प्रसन्न होते. सणासुदीच्या काळात विशेषतः माघ व चैत्र महिन्यातील जत्रा मोठ्या थाटामाटात साजऱ्या होतात. दरवर्षी रवळनाथाच्या पालखी सोहळ्याला व जत्रेला मोठ्या प्रमाणात भाविक उपस्थित असतात. स्थानिक लोक परंपरेने नवस फेडण्यासाठी देवतेला भेटवस्तू, नारळ, व्रत उपवास अर्पण करतात. मंदिरात शिमगा, दसरा आणि वार्षिक जत्रा यांसारखे सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. या काळात संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघतो. मंदिराभोवती शांत, प्रसन्न व हिरवाईने नटलेले वातावरण आहे. बाहेर पाऊस असल्याने मी थोडा वेळ मंदिरातच थांबलो. तेवढ्यात तिथे नगाडा वाजू लागला.
श्रीदेव ravalnath mandir हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते एक सामाजिक आणि सांस्कृतिक केंद्र आहे. ते सुखदुःखात आधार देणारं, न्याय देणारं आणि लोकांना एकत्र जोडणारं एक पवित्र स्थान आहे. इथली प्रत्येक वीट, प्रत्येक खांब आणि इथल्या हवेतील प्रत्येक कण जणू काही देवाच्या अस्तित्वाची आणि लोकांच्या श्रद्धेची गाथाच सांगत आहे. जर तुम्ही कधी सिंधुदुर्गात आलात तर ओरोसच्या या जागृत देवस्थानाला नक्की भेट द्या. श्री रवळनाथाच्या दर्शनाने मिळणारी मनशांती आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्या आयुष्याला नवी दिशा देईल हे निश्चित. श्री देव रवळनाथ महाराज की जय.